रामराम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. सगळीकडे इलेक्शनचा धुमाकूळ सुरू झालेला आहे. मी तुम्हाला दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता की मराठा समाजाचा आणि धनगर समाजाच्या आरक्षणावर एक व्हिडिओ बनवलेला आहे. मी लिंक कमेंटमध्ये देऊन आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन की हे एकतीस म्हणजे दहा मार्चच्या नंतर महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता लागू होणार आहे लोकसभा आणि विधानसभेच्या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवरती. नाही, विधानसभा तर पुढे, पण लोकसभा आता येते, पहिली लो इलेक्शन आहे. तर त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये सगळीकडे इलेक्शनचा धुमाकूळ सुरू आहे. पार्टी म्हणजे सी शीट शेअरिंगवरती चालू आहे, बोलणं सगळं सुरू आहे. आजचा व्हिडिओ आपला हा महादेव जानकरांवरती आहे. धनगर समाजाचं नेतृत्व करणारं एक मोठं नाव आहे महादेव जानकर, धनगर समाजातून येतात ते. परंतु मला काय म्हणायचं माहिती आहे का, ज्या वेळेला महादेव जानकरांना धनगरांनी निवडून दिलं होतं, आमदार केलेलं, मंत्री केलेलं, त्यावेळेला एवढी मगरुरी त्यांनी दाखवायला नाही पाहिजे होती की पंढरपूरच्या एका पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ओपन बोललेलं पत्रकारांच्या समोर, सगळ्या मीडियाच्या समोर की धनगरांनी मला निवडून दिलं नाही, धनगरांनी मला जर निवडून दिलं असतं तर मी अजून मोठा झालो असतो, मुख्यमंत्री झालो असतो. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि महादेव जानकर यांना स्वतः माहिती आहे की त्यांना जर धनगर समाजाचा एखादा पोरगा मंत्रालयात भेटायला गेला असेल ना, तर त्यांना ते लोक काय सांगायचे की आमचं आद म्हणजे जानकर साहेब मीटिंगमध्ये, जानकर साहेब बिझी आहे, जानकर साहेब बाहेर निघून गेले आणि आतमध्ये मस्त गप्पा मारत बसलेले. आम्ही स्वतः बघितले डोळ्याने आमचे, आम्ही स्वतः भेटायला गेलो त्यांना महादेव जानकरांना मंत्रालयामध्ये भेटायला, ज्यावेळेला ते दुग्ध विकास मंत्री होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ते दुग्ध विकास मंत्री असताना त्यांच्याकडे एवढं मोठं खातं होतं महादेव जानकर साहेबांकडे. धनगर समाजासाठी त्यांनी कुठलं काम केलेलं आहे? धनगर समाजातील तरुण पोरांनी मला कमेंट करून सांगा की धनगर समाजासाठी महादेव जानकरांनी आजपर्यंत कुठलं काम केलं? ते दोन दिव दोन ते तीन वेळा आमदार म्हणून आलेत, निवडून आलेत, परत स्वतःचा पक्ष आहे त्यांचा. आणि तुम्हाला अजून सांगतो की मंत्रीसुद्धा होते ते देवेंद्र फडणवीसांच्या काळामध्ये दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या पिरियडमध्ये. कुठली गोष्ट अशी आहे की धनगर समाजासाठी त्यांनी काम केलेलं आहे? आणि परत आता धनगर समाजाकडून त्यांना निवडून यायचं आहे आणि परत अजून धनगर निवडून आल्यानंतर धनगर समाजालाच बोलणार की आम्ही धनगराच्या जीवावर निवडून नाही आलो. ही दुटप्पी भूमिका चालणार नाही. महादेव जानकरांनी ही क्लिअर करायला पाहिजे. आणि इलेक्शनच्या काळामध्ये सगळं गोड गोड बोलतात, इलेक्शन एकदा झालं की बरोबर कुणाला घोडे कसे लावायचे बरोबर सगळ्यांना घोडे लावतात हे राजकारणी लोक. त्यामुळं धनगर समाजाने विचार करण्याची गरज आहे. आणि आपल्या तरुण पोरांना माझी विनंती आहे, तुम्ही जर तुम्हाला कुठल्या पक्षातून तिकीट वगैरे भेटत नसेल तर ना, तुमची जर कॅपॅसिटी असेल तर तुम्ही अपक्ष उभा राहा. भले पहिल्या टर्मला तुम्हाला नाही निवडून येता येणार, दुसऱ्या टर्मला नाही येत ना, तिसऱ्या टर्मला तर तुम्ही डेफिनेटली शंभर टक्के निवडून येणार. अरे आज आपल्या दीड ते दोन कोटी धनगर समाजाचा समाज आहे आपल्या भारत महाराष्ट्रामध्ये, एवढी लोकसंख्या आणि एवढ्या लोकसंख्येचं कमीत कमी पस्तीस ते चाळीस आमदार आपले लोकप्रतिनिधी विधानसभेत गेले पाहिजेत. आज किती टक्के आपले किती लोक आमदार विधानसभेत जातात आणि जे जातात ते कुठल्या कुठल्या कुठं असतात ते आपल्याला माहिती पण नाही पडत. आता एवढे दिवस धनगर आरक्षणाचा विषय पेटलेला, महादेव जानकर कुठे जाऊन बसलेले? एकदा तरी महादेव जानकरांचं कमेंट आलं का की धनगरांना आरक्षण मिळालं पाहिजे होतं? का का नाही आलं? तुम्हाला सांगतो, दोन हजार चौदाच्या वेळेला धनगरांना ना इथं औरंगाबादच्या का छत्रपती संभाजीनगरच्या का अहमदनगरच्या एका सभेमध्ये देवेंद्र फडणवीसांनी सांगितलेलं की आमच्या पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुम्हाला धर धनगरांना आरक्षण देऊ.
आणि त्याच मंत्रिमंडळात हे महादेव जानकर आमदार होते, पाच वर्ष मंत्री मंत्र्याचं पद भोगलं यांनी. त्यावेळेला धनगरांचं आरक्षण ह्यांना दिसलं नाही, तेव्हा त्यावेळेला धनगरांना आरक्षण देता आलं नाही यांना. आणि आता तरी कुठल्या बेसिसवरती ते धनगरांना आरक्षण द्यायचं बघता येते? ह्या ह्या सगळ्या गोष्टींवरती धनगर समाजाच्या पोरांनी विचार केला पाहिजे, समाजाने विचार केला पाहिजे. आणि असली दुटप्पी भूमिका घेणारे समाजामधले आपलेच आपलेच काहीतरी चोर आहे ते. म्हणजे निवडून येण्यापुरतं व धनगर धनगर करायचं, नंतर निवडून गेल्यानंतर म्हणायचं धनगरांच्या जीवावरती मी निवडून नाही आलो. ह्याच्यावरती आपले पण विचार कमेंटमध्ये मला सांगा. जय शिवराय, जय मल्हार.